भंडाऱ्याच्या जवाहर नगर आयुध निर्माणीत पुन्हा झाला ब्लास्ट, सुदैवाने जीवितहानी नाही. भंडाऱ्याच्या जवाहर नगर येथील आयुध निर्माणीतील NR सेक्शनमध्ये काल रात्री किरकोळ स्फोट झाला. त्यावेळी चार कर्मचारी लोडिंग अनलोडिंगचे काम करीत होते. स्फोटाची तीव्रता कमी असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाने त्वरित घटनास्थळी धाव घेऊन आग नियंत्रणात आणली आणि मोठे नुकसान टळले. कर्मचाऱ्यांच्या तत्परतेने आगीवर नियंत्रण मिळाले. आयुध निर्यातीच्या PRO यांनी स्फोटात कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याचे सांगितले. सन 2021मध्ये खाजगीकरणानंतर म्युनिशन इंडिया लिमिटेड म्हणून कार्यरत असलेल्या या ऑर्डनन्स फॅक्टरीत या वर्षीचा हा दुसरा स्फोट असून यात कोणालाही दुखापत किंवा जीवितहानी झाली नसली तरी मागच्या वेळी झालेल्या स्फोटात आठ कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला होता आणि आता पुन्हा स्फोट झाल्याने कर्मचाऱ्यांत चिंता निर्माण झाली आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.